कचऱ्याच्या टॅक्सवरून आदित्य ठाकरेंनी जोरदार निशाणा साधला. यावेळी बोलताना आदित्य ठाकरेंनी चड्डी baniyan gang म्हणत हल्लाबोल केला. यावरून निलेश राणेंनी ही गँग म्हणजे नेमकं कोण हे स्पष्ट करावं, अन्यथा रेकॉर्डवरून काढून टाकावं अशी मागणी केली.
त्याच्यात काही केलं त्या चड्डी बनियन गँगनी, कुठे जाऊन बुक्का मारतात, कुठे जाऊन काही करतात, तर काय करतात ते मग येऊन, कारण त्यांच्यावर कारवाई तर होत नाही. ते काय बोलतात, मुख्यमंत्री महोदयांना येऊन सांगतात की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं. काय बोलतात ते की पहली गल है की सारी गलती मेरी नहीं, चल जी है भी तो क्या मैं तेरी नहीं. आणि मग मुख्यमंत्री कारवाई करू शकत नाहीत. तर मी मुख्यमंत्र्यांचं कौतुक ह्याच्यासाठी करतो की त्यांनी खूप सहनशीलता दाखवलेली आहे. आता कुठे ना कुठेतरी मुंबईकरांच्या मागण्या असतील, शहरातल्या मागण्या असतील आणि जे काही हे चड्डी बनियन गँगचं चालू आहे त्याच्यावर कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. आणि शासन काय असतं, जनतेसाठी काय चालतं, कसं चालतं हे त्यांनी दाखवणं गरजेचं आहे.
नेमकं कोणावर कारवाई व्हावी, नेमकं त्यांची चड्डी कोण, त्यांची बनियान कोण, हे एकदा त्यांनी सांगावं ना. जर एवढी भीती वाटत असेल बोलायला तर सभागृहामध्ये असे शब्द वापरू नका. उगाच काही चाललंय, उगाच टीका करायची म्हणून काही का आम्ही साहेब अरे एक तासापासून ऐकतोय, काय बोललो नाही. मला नाही नाही साहेब, मी बोलायला देणार नाही. मला मी एक शब्दामध्ये आमचा कोणी बोललेलं नाही, पण हे शब्द कुठले रुलिंग मधून शब्द ह्या तर काढून टाकावं, या तर त्यांनी स्पष्ट करावं, हिंमत असेल तर. नेमकं ते कोणाबद्दल बोलत होते एकदा स्पष्ट करावं सभागृहामध्ये, बघूया हिंमत.
फोडाफोडीच्या मुद्द्यावर.